मित्रांनो नमस्कार. महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला अशा संदर्भातली बातमी सध्या माध्यमांवरती मोठ्या प्रमाणात पसरताना दिसतीये. आणि हा फॉर्म्युला काय असणार आहे, महायुतीमध्ये भाजपला नेमक्या किती जागा लोकसभेसाठी सुटणार आहेत, शिंदे सरकार अर्थात शिवसेनेला किती सुटणार आहेत आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या गटाला नेमक्या किती जागा सुटणार आहेत, तर या संदर्भातली एक बातमी तात्काळ आता समोर येते, त्याच्याचवरती आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, विविध माध्यमांवरच्या काही सूत्रांकडून ज्या बातम्या समोर येत आहेत त्या बातम्यांचा जर आपण अभ्यास केला तर एक गोष्ट समोर येते की भाजपला 32 जागा या नवीन फॉर्म्युलानुसार सुटणार आहेत, शिवसेना शिंदेसाहेब यांना 10 जागा सुटणार आहेत आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी अजितदादा गटाला 6 जागा सुटणार आहेत असं म्हटलं जातंय. आता या फॉर्म्युला कशा पद्धतीनं तयार झाला असेल याची कारणमीमांसा करत असताना असं सांगितलं जातंय की भाजपकडून जसं दरवेळेला सर्वे केले जात आहेत देशभरामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि त्या सर्वेंचा अभ्यास करून त्या सर्वेवरून कुठल्या राज्यामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये कोणते उमेदवार किती सक्रिय आहेत ते बघून हे फॉर्म्युले ठरत असतात. आता युती सरकारमध्ये ज्या वेळेला भाजपनं शिवसेना शिंदे यांना सोबत घेतलं त्यावेळेला झालेली समीकरणं, त्यावेळेला असलेला लोकांचा कल, त्यानंतर अजित पवार गट यांना सोबत घेतल्यानंतर त्याच्यानंतर आलेला सर्वे, त्याच्यातून लोकांच्या आलेल्या प्रतिक्रिया आणि त्या सगळ्यांची एकंदर ताळेबंद बांधून हा डेटा, हा सर्वे समोर आणला जातोय असं सांगितलं जातंय. आता या सर्वेकडे नेमकं कसं बघायचं किंवा ह्या जागा वाटपाकडे आपण नेमकं कसं बघायचं याचा जर विचार केला तर भाजपला 32 जागा या फार वाटतायत आणि शिंदे ज्यांचे ऑलरेडी ज्यांच्याकडे 12 खासदार आज आहेत, ऑलरेडी ज्यांच्याकडे 18 खासदार शिवसेनेचे निवडून आलेले होते, मग असे आपल्या 10 जागांवरती सॅटिस्फाईड होतील का असा जर विचार केला तर कधीच होणार नाही, हे आपल्याला प्रथम दर्शनी वरकरणी पाहता वाटतंय. मात्र कदाचित असंही असेल, राज्यामध्ये ज्या वेळेला या युती सरकारमध्ये आपल्या संपूर्ण राज्याची विधानसभा येणाऱ्या काळात लागणार आहे त्यावेळेला शिंदेना काही जागा जास्त दिल्या जाऊ शकतील, अजितदादांना त्यावेळेला काही जास्त किंवा कमी दिल्या जाऊ शकतील. आता सुद्धा मंत्रिपद वाटप करत असताना विधानसभेच्या दृष्टीनं समान मंत्रिपदाचं वाटप केलेलं आहे, म्हणजे 105 आमदार असताना सुद्धा भाजपनं इथं कॉम्प्रोमाइज केलंय. म्हणजे विधानसभेत कॉम्प्रोमाइज करायचं आणि लोकसभेमध्ये मात्र हक्काने जास्त जागा मागायच्या, हे भाजपचा फॉर्म्युला असू शकतोय. शिंदेसोबत गेलेल्या काही आमदार खासदारांचं सध्या विधानसभा मतदारसंघांमध्ये किंवा त्यांच्या लोकसभा मतदारसंघांमध्ये म्हणावं तितकं प्राबल्य शिंदेकडून लढत असताना दिसणार नाही, अशा काही खासदारांना भाजपकडून सुद्धा तिकीट दिली जाऊ शकते असंही म्हटलं जातंय. आता याच्यावरून नेमकं काय होतंय, मग अजितदादा पवार गट हा 6 जागांवरती सॅटिस्फाईड होईल का किंवा मग त्यांना 6 जागा ह्या जास्त होत नाहीत का असंही काहींकडून म्हटलं जातंय. कारण काय तर अजित पवार यांचे सध्या किती खासदार आहेत, अजित पवार यांच्यासोबत फक्त सुनील तटकरे सोडले तर एकही खासदार नाहीये. अर्थात मागच्या वेळेला अजितदादा यांच्या राष्ट्रवादीचे किंवा एकूण राष्ट्रवादीचे 4 खासदार निवडून एकंदर लोकसभेमध्ये होते आणि मग त्यापैकी एक त्यांच्यासोबत असताना 6 जागा त्यांना दिल्या जाऊ शकतात का, हा सुद्धा चिंतनाचा मुद्दा आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये पूर्ण स्पष्टीकरण जोपर्यंत जागा वाटपांचं वरिष्ठ नेत्यांकडून होत नाही, जोपर्यंत शिंदे, अजित पवार हे याच्यावरती स्पष्टोक्ती देत नाहीत तोपर्यंत परखडपणे सांगता येणार नाही. मात्र प्रथमदर्शनी ज्या गोष्टी दिसत आहेत याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की विधानसभेत भले आम्ही तुमच्या बरोबरीला असलो तरी लोकसभेत मात्र भाजप स्वतःचं वर्चस्व दाखवताना दिसणार आणि कदाचित याच्यावरूनच येणाऱ्या काळातल्या निवडणुका यात चालतील. तुम्हाला काय वाटतं, भाजपला किती जागा सुटतील, शिंदेना किती जागा सुटतील, अजितदादांना किती जागा सुटतील आणि खरंच येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार, इंडिया आघाडीचं सरकार येणार की या युती सरकार, एनडीए आघाडीचं सरकार येणार? तुमची मतं प्रतिक्रिया करून कळवायला विसरू नका आणि आमचं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.